नमस्कार. हे बघा, संगीताच्या ओट्यावर, मी ओट्यावर आहे, त्याच्यामुळे तुमचं माझ्या ओट्यावर खूप स्वागत आहे. आता इथं आपल्याला ही माती आहे. इथं मी शेतातल्या शेंगा काढून वाळत ठेवलेल्या आणि शेंगा घोळून घेतल्यावर ही माती निघालेली आहे बघा. मग ह्या मातीचा आपल्याला काय उपयोग करायचा? अगदी पुरेपूर उपयोग करायचा. माती आपल्याला फेकून द्यायची नाही. इथं मी फुटकं घमेलं घेतलेलं आहे बघा, आणि ते घमेलंसुद्धा फेकून द्यायचं नाही बरं का. ह्या घमेल्याचा बी पुरेपूर उपयोग करायचा. कसा करायचा ते आता आपण पाहूया. ही माती संपूर्ण मी त्या फुटक्या घमेल्यात टाकून घेणार आहे बघा, कारण की घमेलं बी फुटकं आहे. मग त्याच्यात आपल्याला काय करायचं? आता ही संपूर्ण माती मी त्याच्यात टाकणार आहे. माती तर आपल्याला वाया जाऊन द्यायची नाही आहे, कारण की आपल्याला कोणत्या बी गोष्टीसाठी ही माती लागतेच. आणि मग तिचा उपयोग कसा करायचा? चला मग ही अगदी छान टिप्स आहे मैत्रिणींनो, बघा तुम्हाला आवडते काय, आणि आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. हे बघा, संपूर्ण माती मी घमेल्यात टाकून घेतलेली आहे. त्याच्यातले बारीक बारीक घने घ म्हणतात ना, बारीक बारीक बोटकं घन, ते मी बाजूला काढून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण ते बोटके बाजूला काढून घ्यायचेत. चला मग आता ह्या मातीचा काय उपयोग करायचा आणि आपल्याला काय लावायचं आहे ते आपण पाहूया. म्हणजे कसं, तुमची गॅलरी वगैरे असली की शहरातल्या माणसांना खूप छान उपयोग आहे बघा हा. आता इथं मी छोट्या छोट्या चिंगळ्या घेतल्यात, कारण की ह्या चिंगळ्या आपण कवर चिरणार, की याचा उपयोग काहीतरी झाला पाहिजे. मग अशा पद्धतीने ह्या चिंगळ्या घ्यायच्या आणि हे बघा अशा पद्धतीने ह्या कट करायच्यात. मी आता तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने कट करायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या पूर्ण चिंगळ्या कट करून घ्यायच्यात. वरची बाजू त्याची कट करायची. एवढी का कट करायची की खूप छान मोड निघतात. अगदी म्हणतात ना, <clears throat> घरगुती भाजी तयार करायची आपल्याला. चला मग आता हे कांदे आपण लावून घेऊया. बघा कसे लावायचे. असा साधारण खड्डा करायचा आणि हे कांदे पूर्ण आपल्याला शेजावा असे लावून घ्यायचे. म्हणजे आपण ही मातीचा वापर कसा करायचा ह्याच्यात मी तुम्हाला सांगितलेलं आहे. दोन बोटाचं अंतर ठेवून आपल्याला संपूर्ण हे कांदे लावून घ्यायचे बघा. कारण की मी जरी मा आता जरी मी शेतकरी नसले आणि मला शेत असलं तरीही ही माती मी वाया जाऊन देत नाही बघा. मी असा त्याचा पुरेपूर वापर करीत असते. अजूनही एका ट्रेमध्ये अजूनही मी असंच काहीतरी लावलेलं आहे, मी ते ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे बघा. आणि तुम्ही खरं म्हणजे असं गॅलरीमध्ये वर तुमच्या टेरेसवर असं लावीत जा, खूप छान वाटतं. म्हणजे आपली माती अजिबात वाया जात नाही आणि तिचा असा काहीतरी छानपैकी उपयोग होतो आपल्याला.
आणि कसं आहे, फेकून देण्यापेक्षा असा उपयोग झाला ना म्हणजे प्रत्येक फुटक्या घमेल्यांचा, ह्या मातीचा की खूप समाधान आनंद भेटतो बघा. मग चला अशा पद्धतीने आपण संपूर्ण कांदे लावून घेतलेले. आता आपल्याला ते झाकून घ्यायच्यात बघा मातीने, असे झाकून घ्यायच्यात. आणि आता अगदी छान पाऊस पडतोय बाहेर, हे मी बाहेर ठेवणार आहे. पाणी घालायची काय लगेच गरज नाही आहे त्याला, अगदी पाऊस चिकार, तेवढा पावसाचं पाणीच त्याला चिकार होईल. संपूर्ण लावून झाल्यात बघा आणि मी पावसात बी ठेवले. चला मग आपण आता हे पाच सहा दिवसांनी पाहूया. हो का, इथं थोडंसं पाणीसुद्धा असं कोरडं आहे आणि पाऊस तर पडतोय, पावसाने पाण्याची वतायची काही गरज नाही आहे त्याला. मग आपण याच्याकडं पुन्हा पाच सहा दिवसांनी बघू. हे बघा इकडे ह्या ट्रेमध्ये अगदी छान पद्धतीने मी धने लावलेत. हे बघा किती सुंदर धने उगवल्यात. आता तुम्हाला दोन चार पाच दिवसांनी मी दाखवते पुन्हा. पाहूया आपण आपले कांदे वर आलेत का काय बघूया. हे बघा किती छान कोंब निघाल्यात, कांदेसुद्धा वर यायला लागल्यात. जागी जागी खूप छोटे आणि जागी जागी थोडे मोठे आहेत, ते संपूर्ण निघणार. आणि इकडे बघा ह्या ट्रे, याची कोथिंबीर बी अगदी छान झाली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. बाय.